माझी पाककलामध्ये आज आपण बनवते अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत शंकरपाळी. त्यासाठी इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, पातेल्यात काढून घेऊया. त्याच वाटीने इथे दूध घेतलेलं आहे. तर दूध कच्चं नसावं, आपलं तापवलेलं दूधच असावं आणि ते आता मिक्स करून फक्त गरम करून घ्यायचे, साखर विरघळवून घ्यायची आहे. उकळी आणायची नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. आता हे थंड करून घेऊया. इथे अर्धा किलो मैदा वाटीने मोजला तर साडेतीन वाट्या इथे मैदा भरलेला आहे. चिमूटभर मीठ आणि दोन चमचे इथे मी रवा घेतला आहे, जाडा बारीक कोणताही चालेल. त्याच वाटीने इथे अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे. तूप फक्त गरम करून घ्यायचं आहे, कड काढायचा नाही आहे तुपाला. आता हे जे तूप आहे ते आपल्या पिठावर घालून घ्यायचं. चमच्याने मिक्स करून घेऊया आणि नंतर हाताने ना सगळ्या पिठाला म्हणजे मैद्याला हे तूप चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे आपली शंकरपाळी अगदी छान खुसखुशीत अशी तयार होते. तर इथे व्यवस्थित असं तूप चोळून घेतलंय, मूठ देखील वळली जाते. आता जे दूध आणि साखरेचं मिश्रण आहे त्यातलं थोडं थोडं दूध घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे कणकेसारखा अगदी मऊसूद गोळा आपला तयार होणार नाहीये, तर दूध अगदी थोडं थोडं घालायचंय. एकसाथ घातलं तर पीठ आपलं पातळ होऊ शकतं. थोडं थोडं दूध घालून असा घट्टसर गोळा आपण तयार करून घेणार आहोत. पीठ चांगलं मळून घ्यायचं म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत तयार होते. पंधरा मिनिटं झाकण ठेवून साईडला ठेवलेलं, पंधरा मिनिटांनी पुन्हा दोन ते तीन मिनिटं मळून घेतलं आहे पीठ आणि याचे समान चार भाग केलेले आहेत. आता यातला एक गोळा मी पोळपाटावर घेतला आणि आपण पोळी लाटून घेऊया. तर जाडसरच पोळी इथे लाटायची आहे, पातळ लाटायची नाहीये आणि व्यवस्थित अशा सगळ्या बाजूंनी समान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथे कडा तुम्हाला फाटलेल्या दिसत आहेत, याचाच अर्थ ही आपली शंकरपाळी अगदी छान खुसखुशीत तयार होणार आहे. हे असंच पीठ इथे अपेक्षित आहे. तर सुरीने किंवा आपल्या पिझ्झा कटरने वगैरे आपल्याला हव्या त्या शेपमध्ये म्हणजे डायमंड किंवा स्क्वेअर शेपमध्ये आपण हे कट करून घेऊया. एक्स्ट्राचं काही छोटे छोटे पीस असतील तर ते काढून घेऊयात आणि असे मस्त स्क्वेअर आपण करून घ्यायचे. तेल देखील दुसरीकडे मी तापत ठेवलेलं. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी एक गोळा टाकून बघितला, आतमध्ये तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर आपण या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तर इथे गॅस फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर पटकन त्या वरनं लाल होतील आणि आतमध्ये कच्च्या राहतील. त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच या शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. तर इथे हलका हलका आता रंग चढत चाललेला आहे आणि ह्या रंगावर आल्या की लगेचच शंकरपाळी काढून घ्यायची, कारण कुकिंग प्रोसिजर याची चालूच राहते आपण काढून घेतल्यानंतरही, त्यामुळे अजून डार्क रंग येईल, त्यामुळे ह्या स्टेजला काढून घ्यायच्या. दुसरी पोळी देखील त्याच पद्धतीने लाटले आणि इथे मी आता पिझ्झा कटरने कट करून घेतलेले आहे आणि अगदी भारी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या आपल्या तयार होतात. तर ह्या दिवाळीला एकदा नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या करून पहा, माझी खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.